ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, या चॅनलवर आजपासून आपण सुरू करत आहोत shri Harivijay kathasar या ग्रंथाचे क्रमशः वाचन. सुरुवातीला आपण पाहूया या ग्रंथाविषयी थोडीशी माहिती. भाविक हो, शालिवाहन शके 1624मध्ये चित्रभानू संवत्सरात मार्गशीर्ष शुद्ध द्वितीयेस पंडित कवी श्रीधर यांनी कृष्णचरित्रपर shri Harivijay हा प्रासादिक ग्रंथ लिहिलेला आहे. तो या ग्रंथातील 36 अध्याय आणि 8139 ओव्या आणि त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांचे जे रसाळ चरित्र उलगडलेले आहे त्याचे वर्णन अतुलनीय असेच आहे. आज या घटनेला 300 वर्ष होऊन गेली तरीही या ग्रंथाची गारुड मोहिनी आजही जनसामान्यांच्या मनावर आहे. महाराष्ट्रातील घराघरात धार्मिक साहित्यकृतींमध्ये अधिराज्य मिळवणारा ग्रंथ म्हणजेच harivijay kathasar हा ग्रंथ होय. वैष्णवांच्या घराघरात हा ग्रंथ आढळतो. shri Harivijay म्हणजे 36 क्षेत्रांचे पवित्र तीर्थस्थान, भावभक्तिरूपी माधव मास, पुण्यपावन प्रयाग. हा ग्रंथ म्हणजे भवरोगावरील दिव्य औषध आहे. भगवंतांच्या कृपेची प्रत्यक्ष अनुभूती देणारा हा सिद्ध असा ग्रंथराज आहे. याच्या पठन पारायणरूपी सेवेने आजपर्यंत असंख्य भाविकांनी श्रीकृष्णांचा प्रसाद प्राप्त केलेला आहे. ओवीबद्ध ग्रंथांचे वाचन आणि त्याच ग्रंथांच्या गद्य रूपांतराचे वा सारांशाचे वाचन सारखेच पुण्यफलदायी असते, हे मात्र सुरुवातीला लक्षात घ्या. भक्तांच्या सोयीसाठी या ग्रंथाच्या पठन पारायणाविषयी मार्गदर्शन केलेले आहे. या ग्रंथांच्या सेवेने आपणा सर्वांचे कल्याण हो, हीच त्या धर्म संस्थापनेचे कार्य करणाऱ्या श्रीकृष्ण परमात्म्याच्या ठिकाणी विनम्र अशी प्रार्थना आहे. या ग्रंथाचे नित्यपठणही केले जाते. आपले आणि आपल्या कुटुंबाचे कल्याण श्रीकृष्णाच्या कृपेने व्हावे म्हणून दररोज सकाळी शुचिर्भूत होऊन या ग्रंथाचा एक अध्याय वाचावा. कोणत्याही मराठी महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेस ग्रंथ वाचनास आरंभ करावा. 36 अध्यायांचे एक आवर्तन झाल्यावर कृष्णाची पूजा करावी. त्यांना दूध भाताचा किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवावा. दुसऱ्या दिवसापासून पुन्हा ग्रंथ पठणास सुरुवातीपासून प्रारंभ करावा. या ग्रंथात अध्यायवार अध्यायानुसार falshuti दिलेली आहे. तसेच आपल्या इष्ट कार्यसिद्धीसाठी तो अध्याय संकल्पपूर्वक वाचावा. सकाळी शुचिर्भूत होऊन त्या अध्यायाचे 6 महिने नित्य वाचन करावे.
इष्ट मनोकामना पूर्ण करण्यासाठी किंवा पूर्ण व्हावी या इच्छेसाठी किंवा यासाठी या ग्रंथाचे रोज 4 अध्याय या क्रमाने 9 दिवसात एक पारायण करावे. पहिल्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन भाळी गंध लावावा. घरातील वडीलधाऱ्यांना वंदन करावे. देवांपुढे उभे राहून आपण ज्या कार्यसिद्धीसाठी या ग्रंथाचे नवान्न पारायण करणार आहोत त्या पारायणाचा कृष्णस्मरणपूर्वक संकल्प करावा. मग चौरंगावर कृष्णाची मूर्ती ठेवून तिची पंचोपचारे पूजा करावी. श्रीकृष्णांना 108 तुळशीपत्र वाहावीत. या ग्रंथाचेही पूजन करावे. आसनावर पूर्वाभिमुख बसून वाचन करावे. ओम श्री कृष्णाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुळशी माळेवर 108 वेळा जप करावा. पारायण समाप्तीस एक ब्राह्मण एक वैष्णव दाम्पत्य यांना भोजन द्यावे. जवळपासच्या एखाद्या श्रीकृष्ण मंदिरात जाऊन कृष्णमूर्तीचे दर्शन घ्यावे. श्रावण मास, अधिक मास आणि चातुर्मासात या ग्रंथाचे पठण केल्याने श्रीकृष्णांचा कृपा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतो. श्री Harivijay कथासार म्हणजे एक साधनारूपी पर्वतच आहे. या ग्रंथाच्या संपूर्ण वाचनाने बुद्धी हरिभक्तीकडे वळेल, तसेच वाचणाऱ्याच्या मनात श्रीकृष्णांविषयी सात्विक भक्ती निर्माण होईल आणि श्रीकृष्ण कृपेने त्यांचा संकटातून उद्धार होईल. या लोकी तर होईलच, पर इह परलोकीही त्यांचे संपूर्ण कल्याण होईल. बंधू भगिनींनो, तर मग तयार आहात ना श्री Harivijay कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन ऐकण्यास? आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.